नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. आणि हा आज दुसरा दिवस आहे गावाकडचा. तर सकाळी जेवणामध्ये मस्त ज्वारीची भाकरी, वरण, हरभऱ्याची भाजी बनवलं होतं आईने. खूप मस्त लागते भाकरीसोबत भाजी खायला. जेवण वगैरे करून पुन्हा कामं वगैरे आवरून आता आम्ही सगळे जात आहो मतदान करण्यासाठी. आम्ही आलो शाळेत मतदान करण्यासाठी, पण खूप गर्दी होती म्हणून आम्ही थांबलं नाही. पहिले आता आम्ही जात आहो मावशीला भेटायला. इथे जवळच गाव आहे मावशीचा आणि एक दोन तास लागते म्हणून आम्ही थांबलं नाही. तर पहिले आता मावशीला भेटून या येत आहो आम्ही. तर पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. आवडलं ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मावशीकडे आम्ही एक तास बसलो, मग आम्ही आलो वोटिंग करण्यासाठी. मग माझं झालं आहे मतदान. तुम्ही केलं की नाही फ्रेंड्स, कमेंटमध्ये नक्की सांगा. मग आम्ही आलो घरी. सगळे मावसा मावशी आले आहे घरी आज. आम्ही पण आलो म्हणून बाबांनी सगळ्यांनी ठरवलं की आज गावरानी कोंबडा खाऊया आपण, म्हणून बाबांनी मस्त हा गावरानी कोंबडा आणला आहे आज. सॉरी फ्रेंड्स, माझे ब्लॉग थोडा उशिराने मी अपलोड करत आहे. चिकलूची तब्येत बरोबर नव्हती म्हणून मला एडिटिंग करण्यासाठी टाईमच मिळत नव्हतं. मावशी खूप छान बनवतात नॉनव्हेज, म्हणून सगळ्यांची डिमांड होती की आज मावशीच बनवावे गावरानी चिकन. तर आता मावशी बनवत आहे. तर पूर्ण रेसिपी पहा फ्रेंड्स. आवडली रेसिपी तर लाईक करा. तेल गरम झाला की दोन तीन लसूणच्या पाकळ्या, दालचिनी, इलायची, लौंग, काली मिर्च, तेजपत्ता टाकले मावशीने. छान मसाले, पूर्ण खडे मसाले, मग पूर्ण पेस्ट टाकून छान भाजून घेत आहे. कांदा, अद्रक, लसूण, टोमॅटो पेस्ट बनवून दिलं होतं मावशीला मी. पूर्ण भाजत आहे तोपर्यंत मी आता खडे मसाले वाटून देत आहे मावशीला. नॉनव्हेजमध्ये खूप छान लागतो पूर्ण खडे मसाले टाकल्याने. तर मी छान आता मावशीला वाटून दिलं. कांदा पेस्ट छान भाजल्याच्या नंतरच पूर्ण मसाले टाकत आहे मावशी. हळद, मीठ, चटणी, खोबरा, धनियाकूट, गरम मसाला सगळे मसाले टाकून छान भाजून घेतलं. पूर्ण गावरानी चिकन एक दीड किलो होतं, तर मी स्वच्छ धुवून दिलं मावशीला. मग पूर्ण चिकन टाकून मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतलं आणि जेवढी ग्रेव्ही लागत होतं तेवढं पाणी टाकून कुकर लावून चार पाच शिटी होऊ दिलं. तर खूप छान झालं होतं गावरानी चिकन, सगळ्यांना खूप आवडलं. मावशीने खूप छान बनवलं होतं.
कसं वाटलं तुम्हाला फ्रेंड्स माझा हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि खूप मस्त झालता गावरानी कोंबडा रस्सा.